नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय सुंदर आणि आनंदाचा पारंपरिक समारंभ bornhan. लहान बाळाच्या पहिल्या वाढदिवशी केल्या जाणाऱ्या या विधीला कुटुंबात मोठं महत्त्व असतं. हा सोहळा केवळ संस्कारांचा आणि परंपरांचा भाग नसून आनंद, आशीर्वाद आणि शुभेच्छांनी भरलेला एक क्षण असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोरन्हानाचं महत्त्व, त्यामागची रचना, मंत्र आणि विधींचे अर्थ याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग बाळाच्या हसऱ्या चेहऱ्यावर आनंद आणि आपल्या संस्कृतीचे रंग भरणाऱ्या या सुंदर परंपरेचा अनुभव घेऊया. वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला किंवा मूल पाच वर्षाचं होईपर्यंत येणाऱ्या एखाद्या संक्रांतीला शिशु संस्कार म्हणून लहान मुलांना bornhan घालण्यात येतं. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी bornhan घालण्याची परंपरा आहे असं म्हटलं जातं. बोरन्हानासंबंधित अशीही एक आख्यायिका आहे की पूर्वी करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये यासाठी सर्वात आधी भगवान श्रीकृष्णाचं bornhan केलं गेलं आणि त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासूनच bornhan केलं जातं. त्याचबरोबर शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून देखील bornhan केलं जातं. या काळात मिळणारी फळं मुलांनी खावी, खाऊ मुलांनी खावा म्हणूनही त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे खाऊ वेचून खाण्याची संधी त्यांना दिली जाते. आता bornhan कसं घालतात तर bornhan करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात, पाटावर बसवून त्यांचं औक्षण करतात. आजूबाजूच्या लहान मुलांना घरी बोलवतात. मग घरातील बाळाच्या डोक्यावरून मुरमुरे, बत्ताशे, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या, बोरं, उसाचे तुकडे असे सर्व पदार्थ एकत्र करून टाकले जातात. यावेळी उपस्थित असलेली लहान मुलं हा खाऊ गोळा करून खातात. अशा प्रकारे bornhan घातलं जातं. आता bornhan कधी करावं तर मकर संक्रांतीपासून ते साधारणतः रथसप्तमीपर्यंतच्या दिवशीपर्यंत मधल्या काळात कधीही bornhan करू शकतो. यंदा चौदा जानेवारी ते चार फेब्रुवारी या काळात bornhan करता येईल, कारण चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे आणि चार फेब्रुवारीला रथसप्तमी आहे. यावेळी अनेक खेळ खेळून मुलांच्या बोरन्हानाचा कार्यक्रम पार पाडला जातो. bornhan करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात आणि bornhan करतात. यामागील शास्त्र असं की आधी सांगितल्याप्रमाणे या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये हे लक्षात घेत या काळात मिळणारी फळं जसं बोरं, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा त्यांना खायला मिळाव्यात म्हणून मज्जा करत हे लहान मुलांच्या डोक्यावरून टाकलं जातं, जेणेकरून खेळाच्या माध्यमातून का होईना मुले ती वेचून खातात. अशाने या वातावरणासाठी त्यांचं शरीर सुदृढ बनतं. आता bornhan करताना लहान मुलांसाठी खास आणि विशेष उपाय बघूयात. bornhan हा एक विधी सामान्यतः पौष पौर्णिमेपासून केला जातो. या विधीत बोर, हरभरा, ऊस, भुईमुगाच्या शेंगा यांचा उपयोग केला जातो आणि लहान मुलांचं औक्षण करून त्यांच्यावर बोराचा वर्षाव केला जातो. bornhan हा विधी मुलाच्या निरोगी आयुष्यासाठी आणि भरभराटीसाठी सुद्धा केला जातो. bornhan करताना काही उपाय केल्यानं मुलांना शुभत्व आणि सकारात्मक ऊर्जा मिळते अशी मान्यता आहे. त्यासाठी काही खास उपाय समजून घेऊया. सर्वप्रथम ज्या दिवशी बाळाचं bornhan करायचं आहे त्या दिवशी सकाळी बाळाला अंघोळ करते वेळी बाळाच्या अंगावर शुद्ध हळदीचा लेप लावावा. होय, हळदीचा लेप लावल्यानं बालकाच्या शरीराला आरोग्यदायी ऊर्जा प्राप्त होते. हळद हे आरोग्यासाठी आणि दृष्टदोष दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं गेलंय. त्यामुळे बाळाच्या अंगावर शुद्ध हळदीचा लेप लावावा. नंतर अंघोळ घालून बाळाला तयार करावं. ज्यावेळी बाळाला bornhan घालणार आहात त्यावेळी बाळाला सजवावं. छान काळे कपडे, हलव्याचे दागिने घालून बाळ तयार झाल्यानंतर मुलाचं औक्षण करावं. नंतर bornhan करताना मुलाचं औक्षण करताना काळ्या तिळाचा वापर आवर्जून करावा. यामुळे दुष्ट शक्तींचा प्रभाव कमी होतो आणि मुलांचं रक्षण होतं. म्हणून काळ्या तिळाचं औक्षण करावं. याचबरोबर बोरन्हानाच्या वेळी हरभऱ्याचा उपयोग करून मुलांचं औक्षण करावं. यामुळे मुलाच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासात मदत मिळते. शिवाय bornhan करताना मुलाच्या हातात ऊस देणं हे दीर्घायुष्याचं प्रतीक मानलं गेले. ऊस मधुरता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. शिवाय दृष्ट काढण्यासाठी मुलांच्या डोळ्याखाली काजळ लावावं. हे उपाय बालकांना दृष्टदोषापासून सुरक्षित ठेवतात. बोरन्हानानंतर मुलांच्या हातात गोड पदार्थ द्यावेत हे शुभ मानलं गेलंय. त्यामध्ये तुम्ही गोड किंवा साखर देऊ शकता. यामुळे मुलांच्या जीवनात गोडवा आणि आनंद येतो. याही व्यतिरिक्त मुलांच्या उजव्या आणि डाव्या हातात लिंबू सुद्धा ठेवलं जाऊ शकतं. लिंबू ठेवून दृष्ट काढल्यानं नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत मिळते. bornhan विधीचा उद्देश मुलांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा भरणं आहे. या दिवशी मुलांचं औक्षण करताना शुभ मंत्रांचा उच्चार करणं देखील अधिक फलदायी ठरतं. पारंपरिक bornhan हा लहान मुलांच्या वाढदिवसाला किंवा विशेषतः मुलांच्या पहिल्या वाढदिवसाला केला जाणारा शुभ आणि आनंदाचा समारंभ सुद्धा मानला गेलाय. त्यासाठी लहान मुलांचं bornhan करताना काही विशेष मंत्रांचं उच्चारण देखील केलं जाऊ शकतं. बाळाच्या डोक्यावर बोर टाकताना बोर बोर ये, गणपती बाप्पा ये, नारायण नारायण ये, लक्ष्मी ये, सरस्वती ये, सखू सखू पाणी दे, तुपात लोणचं कालवून दे. बाळावर फळं, बोरं, खोबरं आणि अन्य गोष्टी टाकताना इडापिडा टळो, बाळाचं आयुष्य वाढो असं म्हणावं. बाळावर पाणी शिंपडताना ओम श्री गणाधिपतये नमः, नारायण नारायण हरी हरी, शिव शिव शिव, बाळाचं रक्षण कर असं म्हणावं. बाळाला आशीर्वाद देताना सुखी समाधानी, यशस्वी हो, दीर्घायुष्य लाभो, आई बाबांचं नाव मोठं कर असं म्हणावं. ही मंत्रे पारंपरिक पद्धतीनुसार वेगवेगळ्या कुटुंबामध्ये थोड्याफार बदलांनी म्हटली जातात. बोरन्हानाची विधी आणि मंत्र आपल्या घरच्या रीतिरिवाजानुसार ठरवले जातात. आपल्याकडे जी रीत असेल, जी पद्धत असेल त्यानुसार हे मंत्र म्हणत बाळाला आशीर्वाद द्यावेत. आता bornhan का करायचं ह्याच्या संदर्भात आधी सांगितलेली तीच आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे बाळकृष्णावर केलं गेलं आणि त्यानंतरच ही प्रथा पडली आणि तेव्हापासून bornhan केलं जातं. शिवाय शास्त्रानुसार बघितलं तर वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणूनही या काळात मिळणारी फळं मुलांनी खावी म्हणून, त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते आणि त्यालाच bornhan असं म्हणतात. तर मित्रांनो, bornhan हा केवळ एक विधी नाही तर आपल्या संस्कृतीतील आनंदाचा आणि एकत्रितपणाचा उत्सव आहे. या समारंभातील मंत्र, फळं आणि खेळ यामागे मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना आणि शुभेच्छा दडलेल्या आहेत. आपल्या परंपरांचा असा समृद्ध वारसा पुढे नेणं हीच आपली जबाबदारी आहे. आजच्या माहितीमध्ये तुम्हाला बोरन्हानाच्या विधीचं महत्त्व, मंत्र आवडले असतील अशी आशा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि आपल्या कुटुंबातील लहान मुलांसोबत हा आनंद सोहळा अनुभवायला विसरू नका. तुमच्याकडे सुद्धा लहान मूल असेल तर तुम्ही कोणत्या पद्धतीनं bornhan करता? यावेळी तुम्ही काही विशेष उपाय करता का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.